घुग्घुस जवळील बेलोरा पुलावर आज शुक्रवारी सकाळी घडलेल्या एका भीषण अपघातानं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली. चड्डा ट्रान्सपोर्टचा 18 चाकांचा मालवाहू ट्रक क्रमांक MH 34 BZ 402 पुलावरील रेलिंग तोडत थेट सुमारे 100 फूट खोल वर्धा नदीच्या पात्रात कोसळला. या दुर्घटनेत ट्रक चालक राजा यादव, वयवर्ष 40, राहणार शास्त्रीनगर घुग्घुस यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार मालवाहू ट्रक क्रमांक MH 34 BZ 402 वेकोलीच्या नायगाव कोळसा खाणीच्या दिशेनं कोळसा भरण्यासाठी जात होता. सकाळी सुमारे 10:30 वाजेच्या सुमारास ट्रक बेलोरा पुलावरून जात असताना चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. ट्रक थेट पुलावरील रेलिंग तोडून खोल वर्धा नदीत कोसळला. हा अपघात इतका भीषण होता की संपूर्ण ट्रकचा समोरचा भाग पूर्णपणे चुरडून गेला व चालक केबिनमध्ये अडकून राहिला. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी जमा झाले. त्यानंतर प्रशासनास कळवण्यात आले. स्थानिक पोलीस व आपत्ती व्यवस्थापन पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. गॅस कटरच्या साहाय्यानं ट्रकचं केबिन कापण्याचं काम सुरू करण्यात आलंय. जवळपास 5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर चालक राजा यादव याला बाहेर काढण्यात यश आलं. मात्र तोपर्यंत तो गंभीर जखमी अवस्थेत होता. राजा यादव याला तातडीनं घुग्घुस येथील राजीव रतन हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. मात्र वैद्यकीय तपासणीनंतर डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार ट्रक अतिशय वेगात होता आणि अचानक नियंत्रण सुटल्यामुळे चालकाला सावरायला वेळच मिळाला नाही. पुलावरील काही सेकंदातच अपघात घडला आणि ट्रक खोल नदीत कोसळला. या अपघातामुळे काही काळ बेलोरा पुलावरील वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती. Bureau news 7 Marathi, Chandrapur.